प्रमुख उपस्थितीमध्ये हजर असणारे या ठिकाणी आलेले आदरणीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, आपल्याप्रती कृतज्ञता आम्ही व्यक्त करतो की आपलं आमच्या गावावर असणारं प्रेम निश्चितच आम्हाला खरोखर भरून येतं की हे सगळं करत असताना ही पण ज्यावेळेला ते या ठिकाणी कार्यक्रमात होता, मी तिथे बोललो की लोक निवडणुकीमध्ये निवडून देतात नेत्यांना, कशासाठी निवडून देतात? तर काही अडीअडचणीची कामं असतील, विकास कामं असतील, त्यासाठी निवडून देतात. आणि निवडून गेलेल्या माणसांना जर विकासासाठी जी आर्थिक मदत पाहिजे ती जर मिळणार नसेल तर ते फार अवघड होऊन बसतं. आणि मग त्या अर्थाने आमचं अतुल शेठ यांना म्हणणं होतं की अतुल शेठ, आपण विकास केला पाहिजे, तालुका आपला मागं पडतो काय असं वाटायला लागलंय, तर अतुल शेठनी तुम्हाला साथ देण्याचं काम या ठिकाणी करावं असं मला या ठिकाणी सुचवावंसं वाटतं. निश्चित आम्ही मंडळी एक जीवनी मग त्यांना सहकार्य करू असं आश्वासन मी एकदा देतो आणि या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. यामध्ये थोडासा उल्लेख आमच्या काकासाहेब कोयट्यांचा राहिला की सहकार चळवळीत काही जरी काम आमचं अडलं नडलं दादा, तरी आमचे काकांच्या जीवावर आम्ही बी कुठलंही धाडस करतो आणि निश्चित काका ते पार पडतात. त्यामुळं काकांप्रती मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर या ठिकाणी आलेल्या मंडळींचा सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या विभागाचे खासदार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांना पुढील कामासाठी पुढे जायचं असल्याने त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. मंगेश अण्णा काकडे आणि संजयजी वाघ, आपण आदरणीय आढळराव पाटलांचा या ठिकाणी सत्कार करून घ्यायचा आहे. मंडळी, आज 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन. तरुण मतदारांना राजकीय प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी भारत सरकारने दरवर्षी 25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 2011 साली झाली, तेव्हापासून हा राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. या निमित्ताने तरुण मतदारांचे मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज राष्ट्रीय पर्यटन दिन आहे आणि आपला तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झालेला आहे. बिपट सफारीच्या कामकाजाचं कामकाज सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन सुद्धा साजरा आज केला जातोय. असो या निमित्तानं आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि प्रमुख अतिथींचा सत्कार आपण या ठिकाणी होऊ घातलेला आहे. त्यामध्ये आदरणीय नामदार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांचा सत्कार आपल्या यशवंत पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन आदरणीय महादेव भाऊसाहेब वाघ व शरदराव लेंडे यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.